नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या वाडीमध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली असते. पालखीच्या एक दिवस अगोदर, म्हणजे आमच्या गावाची पालखी येते त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही हा नियोजन करत असतो. सत्यनारायणाची महापूजा सर्व ग्रामस्थ तसेच मुंबई मंडळ तर तसेच आपले सर्व मित्रमंडळी, वाडीतील सर्व पोरं वगैरे आम्ही सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम करत असतो. दरवर्षीप्रमाणे ह्याही सुद्धा वर्षी आहे. तर बरीचशी मजा येत असते. या कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे ते सत्यनारायणाची महापूजा म्हणजे सर्व गावातील मंडळी एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही साजरा करत असतो. कारण हे सर्व एकत्र बरेच वर्ष मुंबईमध्ये काम करणारे लोक आहेत, कोण कोण वर्षभर येत नाही, तर त्यानिमित्ताने ह्या कार्यक्रमानिमित्त सर्व एकत्र भेटत असतो आणि आनंद साजरा करत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. या कार्यक्रमामध्ये लहान पोरांचे खेळ आहेत, पोरांचे क्रिकेटचे सामनेसुद्धा आहेत गावातल्या गावामध्ये, त्याचबरोबर महिलांचे सुद्धा खेळ आहेत, छोटे छोटे फनी गेम्स असतात ते सुद्धा आहेत, त्याचबरोबर ग्रामस्थांचं भजनसुद्धा आहे. या कार्यक्रमाला पूजेला शोभा येईल यासाठी आम्ही महाडवरून माझा मित्र आहे अक्षय जाधव, तर त्याला इन्व्हाइट केलेले खास रांगोळीसाठी, तर तोही येतोय आता. तर वरती जाऊया आपण लायब्ररीजवळ आणि बघूया त्याची जी कला आहे, रांगोळ्या, मोठमोठ्या रांगोळ्या तो महाडमध्ये काढत असतो आणि त्यालाच आम्ही बोलवलेलं आहे खास आकर्षण म्हणून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर बघूया वाडीची पूर्ण पूजेसाठी जी तयारी केलेली आहे ती एकत्र आता बघूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे आपला बॅनर बघ, हे आकाश हे घेऊन जा. नाही, मी नाही जाणार. इकडे रांगोळी काढायला. त्याला सुरुवात झालेली आहे. इथे बघा पूर्ण कार्यक्रम कशा पद्धतीने सकाळी क्रिकेटचे मॅच वगैरे झाले.
सुंदर अशी रांगोळी काढते अक्षय. काम चालू आहे व्यवस्थित, मस्त आहे. ही बघा मस्त. हा मस्त वाटते ना. श्री चालकोबा प्रसन्न.
गाड्यात पण
हा बंद ठेवायचे. हे याला थंड आणा ना, आणा इकडे आण ना. हे दोघं आहेत. हे निशान जरा थंड आहे ना. हे बघा मस्त अशी रांगोळी काढतोय अक्षय. अजून काम चालू आहे त्याचं, पूर्ण मकर काढायचं काम चालू आहे. आमच्या मंडळाच्या पूर्ण टी शर्ट आहेत. अनिकेत मोरे, ऋषिकेश मोरे, दीपेश पवार, सच्चू दादा निमदे, योगेशदा सागवेकर.
तुझी सव्वीस साईज घे, सव्वीस दे, सव्वीस दे,
आता सव्वीस दे.
ठीक मार.
तुझी घे, चल.
चार रन. हा मिक्स आपली बोली भाषा मराठी मिक्स आहे. कन्नड बी बोलू शकतो, पण जाऊ दे त्याला, आता मी मालवणीमध्येच बोलतो. ज्याला मला बॉल गेला विशालच्या खालून आणि पकडला अमोलने. वाद करण्याला बाद करण्यात आलं, डायरेक्ट ग्राउंडच्या बाहेर आहे. पहिला बॉल शुभम केले. एक बॉल दोन धावा. अतिशय गचाल फिल्डिंग. हे मला कसातच वाटतंय आता बघायला रे. जल्ला मला बा आता पहिला बॉल शुभमला आणि बबल्याने बॉल सोडला आहे आणि अंकितच्या हातात गेला आहे. जल्ला मेला हातात कोण टाकताय मला बघू दे आता. अंकितचा बॉल अमोलला दिला आणि राखी दादाच्या हातात बॉल गेला. अंकितचा अतिशय दोन बॉल दोन.
आणि जबरदस्त असा क्षण आणि फायनल जिंकलेला आहे निखिल लिंबे आणि ओंकार गावडे यांनी मारलेला आहे. सुंदर प्रसन्न नितेवाडी यांनी हा सामना जिंकलेला आहे. मंडळ त्यांचे आभारी आहे, आभारी आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
केशर इलेव्हन संघ मालक सचिन निमदे, खेळाडू निखिल निमदे, साहिल मोरे, सचिन चिन्या, प्रशांत पवार, ऋषिकेश लाटे आणि ओंकार गावडे आणि चिन्मय ठाकूर सर्व खेळाडूंचे हार्दिक हार्दिक.
थांब जरा, मी काय म्हणतोय, मी माईकवर काय बोललो, या स्पर्धेसाठी बोललो. आणि मग शंभर शंभर रुपये तर द्या आम्हाला. हो देऊ, सर्वांसाठी देऊ. थम्सअप आणा आता. काय थम्सअप आणा सर्वांना,
आम्हाला नाही भेटतो, तुला बघतो थम्सअप.
ज्या पण खेळाडूंना बक्षीस मिळालेले आहेत ते अंकित पांढरे बक्षीस वितरण करत आहेत, जे कॅश स्वरूपात मिळालेले आहेत.
थम्सअप आणूया. मगाशी पाचशे भेटले ते.
तिची वेळ झालेली आहे. कुठं आहे?
लालकोबा महाराज की जय. सुखकर्ता दुर्गार्ता.
कुठे?
जय का पोटभरा पोटभर आज बार आला नाही पण पोटभर जेवा. प्रसाद वगैरे घेतले? प्रसाद प्रसाद घेतले?
अरे भात घ्या इकडे.
दोन समय लाविला, दोन बाजूला दोन समय लाविला, सत्यनारायण तुळशी पात्र वाहिला, अरे सत्यनारायण तुळशी पात्र वाहिला, सत्यनारायण देवा तुझी सेवा, सेवा या आशीर्वाद द्यावा द्यावा देवा ओ देवा सत्य नारायण ओ देवा सत्य नारायण मधुसूदना मनमोहना
अंकिता पांढरे.
अंकिता पांढरे बाद झालेले आहेत. आता स्टार्ट.
अंकिता पांढरे.
अंकिता पांढरे बाद झालेले आहेत. हमारी झलक सबसे अलग. चला स्टार्ट. असं बघूया आता आपण माहेरवासनी आणि सासरवासनी दोघांमध्ये सामना कोण जिंकतो. जरूर नाराज मारायचं नाही, आपले एन्जॉय म्हणून करायचं आपण. आपल्या निंगवाडीचे ग्रामस्थ महिला मंडळ आपले एन्जॉय करून टाळ्या टाळ्या वाजवायची जरूर नाही. आपले टाळ्या टाळ्याचे उपाय आहे. टाळ्या वाजवायची तर मजा येणार नाही. टाळ्या नाही तर मजा येणार नाही. टाळ्या पाहिजे, टाळ्या काही जरूर नाही. काय काय टाळ्या वाजले पाहिजे. चलो, एक नंबर. आता आठी टाटीचा सामना आहे, तसा कबड्डीचा सामना आहे, आताची सामना आहे. एक नंबर. आता बघूया कोण जिंकतो. अरे बापरे, माझीच बहीण, लाडकी बहीण. येऊन दे, येऊन दे.